ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हक्काच्या घरासाठी बेळगाव गेट झोपडपट्टी वासी आले आप्पांच्या वारसदाराकडे. मिरजेतील बेळगाव गेट येथे झोपडपट्टी होती. ती झोपडपट्टी दोन वर्षाआधी रेल्वे उड्डाणपूल बांधण्यासाठी येथील नागरिकांची घरे पाडण्यात आली होती. ती घरे पाडण्यासाठी रेल्वेने तीन नोटीस या नागरिकांना दिल्या होत्या. त्यानंतर कालांतराने पाठपुरावा योगेंद्र थोरात यांनी केला होता, पण त्याला यश आलं नाही.
ती घरे पाडल्यानंतर या नागरिकांना घरे देतो असं शासनानं आश्वासन दिलं होतं. दोन वर्ष झाले हे झोपडपट्टीवासी भाड्याने राहत आहेत. घरे काढत असताना पालकमंत्री यांच्याकडे तक्रार करून पुनर्वसन करण्यासाठी अर्ज केला होता आणि शासनाने देखील पुनर्वसन करतो असं सांगितलं होतं. पण अद्यापही या नागरिकांना घरे मिळाली नसल्याने ते विवेक आप्पा कांबळे यांच्या वारसाकडे धाव घेऊन आम्हाला न्याय द्यावा असं सांगितलं. त्यावर श्वेतपद्म कांबळे यांनी काहीतरी करून लवकरच मार्ग काढू असं सांगितलं. तर आम्हाला शासनाने न्याय दिला नाही तर आम्ही तिथेच जाऊन राहू, आम्हाला अडवण्याचा प्रयत्न न करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
मी कृष्णाघाट रोड गेट झोपडपट्टी गेट जवळ राहत होतो. जवळजवळ एकोणीसशे पंच्याण्णव पासून ती झोपडपट्टी होती. त्याच्यानंतर आम्हाला पुरावा मिळाला दोन हजार आठला, लाईट पाणी मिळालं दोन हजार सहाला, असे पुरावे मिळाले. पण एकोणीसशे पंच्याण्णव पासून आम्ही होते तिथं. त्याचे उतारे पण आमच्याकडे आहे. ते तिथं ज्वारी पिकत होती, जुंधळा पिकत होता, तरी तिथं आम्ही कोणी रिकामं होतं म्हणून आम्ही तिथं घर झोपड्या घातल्या. तरी हे उड्डाण पूल व्हायच्या आधी आम्हाला आश्वासन दिलं की इथं थोडं थोडं कशाला आलं विचारलं तर आम्ही तुम्हाला घर बांधायसाठी जागा द्यायसाठी असं आम्हाला केलं. शेवटी एकदमच आमच्या घरामधली कॉलम टाकत तिने सुटली. तरी पण आम्ही त्या त्यांच्याकडे आम्ही काय हे करत नाही. आम्ही तीन नोटीस दिल्या, तिन्ही नोटीसमध्ये आम्ही तिने सांगितल्याप्रमाणे आम्ही बाहेर पडलं. पण त्यांनी बांधत्या वेळेस म्हणायला पाहिजे होतं की तुम्हाला कुठंतरी पर्याय द्या. योगेंद्र थोरातला पण त्यांनी बोललेले की ह्यांचा कुठंतरी पूर्ण सरकार म्हणून, त्यांनी पण लक्ष दिलं नाही. हिथं तिथं हिथं तिथं केले. आप्पा तिथं आले, आप्पाने आम्हाला म्हणले तुम्ही थोडं भाड्याने राहा, त्याच्यानंतर आपण बघू काय करायचं. म्हणल्यावर आम्हाला खाडे साहेबांच्याकडे नेलं. खाडे साहेबांनी पण आम्हाला सही घातली की तुम्हाला कुठं तर पुनर्वसन केलं करतो म्हणून. आज दोन वर्ष झाले, कुणाचाही आम्हाला न्याय निवाडा नाही आणि विचार पण केलेला नाही. कुणाकडे जायचं कुणाकडे नाही. आम्ही सरळ आमच्या आप्पाच्या घरी भया त्यांच्या मुलाकडे भेटायसाठी आलोय. त्यांच्याकडनं आम्हाला काहीतरी आम्हाला मिळावं आणि त्यांनी शासनातर्फे आम-, आम्हाला मदत मिळावी हे त्यांनी पण आमच्यासाठी झटपट करावी ही आमची अपेक्षा आहे. आणि त्या तिथं जिथं आमची झोपडी होती तिथंच आम्ही बांधून राहणार. तिथं कुणीही आम्हाला अडवू श-, आड-, अडवायला येऊ नये.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.